विजयाचे ढोल आणि नगारे वाजले आणि त्याच्या कानठळ्या मुंबईत बसलेल्या काही लोकांना बसल्या आहेत. खरं तर त्यांना मला सांगायचंय, सामनामधून अग्रलेख लिहिण्यापूर्वी दोन हजार दहाला बिहार विधानसभेची निवडणूक कशी झाली होती ते आठवा. केंद्रात काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेला एनडीएला दोनशे सहा जागा मिळाल्या होत्या आणि विरोधक फक्त तेहतीस जागांवर गुंडाळले गेलेले होते. संजय राऊत, तेव्हा निवडणूक आयोग तुम्हाला द्रोही वाटला नाही, तेव्हा केंद्र सरकार दोषी वाटलं नाही आणि आता लोकांनी जंगल राजला लाकारून मंगल राजला निवडून दिल्यानंतर तुमच्या पोटात दुखतंय, तुमच्या कानठळ्या बसल्यात. तुम्हाला खरं तर सक्तीच्या विश्रांतीची आणि आरामाची गरज आहे, त्यामुळं थोडासा आराम करा आणि मग अग्रलेख लिहा. राहिला प्रश्न मुंबईचा, तर बिहार तो झाकी है, मुंबई अभी बाकी है. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत देखील बिहार सारखा निकाल महाराष्ट्रात लागल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं संजय राऊत, जरा मनाची तयारी ठेवा.